दर गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांचे व्रत कसे करावे? श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांना श्री दत्त परंपरेतील चौथा अवतार मानले जाते. दत्त संप्रदायातील ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. वेदपुराण काळात श्रीदत्त एक प्रसिद्ध व्यक्ती बनले. श्री दत्तगुरू हे अत्री ऋषी आणि अनसूया यांचे पुत्र होते. ऐतिहासिकदृष्ट्या दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष श्रीपाद श्रीवल्लभ होते. गुरुवार हा स्वामी समर्थ महाराजांचा अत्यंत आवडता दिवस आहे हे आपणा सर्वांना माहीत आहे. या स्वामी समर्थ महाराजांची विशेष सेवा, विशेष आरती आणि विशेष नैवेद्यही केला जातो. त्या दिवशी आपण सर्वजण परमेश्वराची विशेष सेवा करतो आणि परमेश्वराला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतो. याशिवाय श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करण्यासाठी गुरुवारचा उपवासही केला जातो. जसे इतर देवीदेवतांचे व्रत असते तसे स्वामी समर्थ महाराजांचेही व्रत असते. हा उपवास अतिशय साधा आणि सोपा आहे. हे गुरुवार व्रत पाळत असताना आपल्याला हे व्रत 9 गुरुवार पाळावे लागते. सकाळी उठून स्नान वगैरे झाल्यावर अगरबत्ती लावून स्वामी समर्थ महाराजांची पूजा करावी. यानंतर आपल्याला 1 किंवा 11 जपमाळ जपावे लागतील, तरच आपले गुरुवारचे व्रत सुरू होईल. आपल्याला फक्त स्वामींचे नामस्मरण करायचे आहे आणि जमेल तशी स्वामींची सेवा करायची आहे आणि त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृतचे पठण करायचे आहे किंवा दररोज 3 ते 3 अध्याय वाचायचे आहेत आणि स्वामी समर्थ हे नाव सदैव चालू ठेवायचे आहे. याशिवाय श्री स्वामींच्या नक्षत्र मंत्राचाही जप करावा लागतो. त्याचप्रमाणे गुरुवारी आपण मिठाशिवाय फक्त फळे किंवा अन्न खावे. तसेच सायंकाळी स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला अगरबत्ती लावून अभिवादन करावे लागेल. मग आपण स्वामींना घरी शिजवलेले अन्न दाखवावे आणि त्यात मिठाई किंवा चपाती भाजी घालावी. आपल्या घरी जे काही तयार आहे त्याचा प्रसाद आपण स्वामींना दाखवायचा आहे आणि संध्याकाळी स्वामींची आरती करायची आहे. तसेच आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना जो प्रसाद दाखवला आहे तोच प्रसाद आपल्याला उपवास सोडताना घ्यावा लागतो. याशिवाय सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्रत आपल्याला 5व्या गुरुवार किंवा 7व्या गुरुवार, 11व्या गुरुवार अशा विषम संख्येवर पाळावा लागतो. हे व्रत करताना तुम्हाला काही समस्या किंवा सुतक आल्यास फक्त त्या दिवशी उपवास करावा लागेल, मात्र त्या गुरुवारचा समावेश आम्ही ठरवलेल्या गुरुवारमध्ये होणार नाही. त्यामुळे येणारा गुरुवार हा आपला संकल्पित गुरुवार मानावा.
दर गुरुवारी हे व्रत केल्यास तुमच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. याशिवाय श्री स्वामी समर्थ महाराजांकडून जे काही मागितले ते सर्व मिळते. स्वामी समर्थ महाराजांसाठी असे व्रत आपण पाळले पाहिजे. आपल्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील, आपल्याला पाहिजे ते सर्व मिळेल. म्हणून आपण गुरुवारचे स्वामींचे व्रत करून आपले कल्याण केले पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.